फुलात फुलं गुलाबाची फुलं, फुलात फुलं गुलाबाची फुलं आमच्या पवनच्या पप्पांना आवडते लहान लहान मुलं.
वा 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 वा. हा.
आमच्या पवनच्या पप्पांना आवडते लहान लहान मुलं.
हा.
हम्म म्हणून आमच्या पवनच्या पप्पांनी लहान लहान मुलांसाठी टेडी बिअर आणलाय,
टेडी बिअर म्हणजे काय माहिती आहे तुला टेडी बिअर?
मोठा बाहुला आणलाय.
हा, ते बाहुला एक कलाकार, त्या बाहुल्याला बरं का अर्पिता, असं धरलं का ती बाहुला हळूच बोलते, मला धरू नका, मला सध्या गरम होत आहे.
हम्म.
कळालं का?
हिवाळ्यात काय म्हणतो तो बाहुला?
तो बाहुला होय, ते काय करतो माहिती आहे? तो बाहुला बाहुली जवळ जातो बर का, आणि त्या
पण आपण टेडी बिअर एकच आणलाय पवनचे पप्पा. तो बाहुला हिवाळ्यात म्हणतो मला धरून बसा, मला सोडू नका, मला गार लागते.
आग पण म्हणजे त्याला थंडी वाजते असं तुला म्हणायचे.
आणि पावसाळ्यात तो बाहुला म्हणतो,
मला पाऊस लागत आहे, मला निवाऱ्यात ठेवा.
त्याला बेडवर ठेवलेलं असते, त्याला कुठं बाहेर आणलेलं असते पावसात ओढत.